राम राम मंडळी, दिवसाची सुरुवात झाली कल्टिवेटर सोडण्यापासून. कल्टिवेटर सोडल्यानंतर आपण ब्लोअर जोडलं आणि पप्पा गेले फवारा मारायला आणि मी पण पोहोचलो वावरामध्ये. वावरामध्ये भुईमुगाचा पाला काढायचं चालू होतं, त्याच्यासोबतच भुईमुगामध्ये लय गवत झालतं म्हणून गाई पण घेऊन आलतो. गाईला बांधलं आणि त्याच्यानंतर आपण केलं आपलं काम चालू. पण नेमकं त्याच्यामुळे झाला पाऊस चालू. पाऊस किती पडतोय बघायला आलो आम्ही पोर्चमध्ये. पोर्चमधून पाऊस बघतच होतो, तेवढ्यात मम्मी म्हणती बघ आपले नारळाचे झाडं किती भारी झाले. तेव्हा मला आठवलं की दोन वर्षाआधी माझ्या डोक्यात आलतं की इथं नारळाची झाडं लावली पाहिजे. नारळाची झाडं लावल्यापासून मला फळझाडांचा नादच लागला, म्हणून मी एक एक करून लई सारे फळझाडं लावले. हा पाऊस उघडला की आपण जाऊन बघू की आपली फळझाडं कशी झाली. हे आपलं सफरचंदाचं झाड. या झाडाची रोपं आपण राजस्थानवरून मागितली होती. ती म्हणजे कशी, आपल्याकडं काश्मीरी ॲपल बेर बोराच्या झाडांची बाग आहे. त्या बागाच्या रोपांसोबतच मी हे सफरचंदाचं झाड त्याच नर्सरीमधून राजस्थानवरून मागितलं होतं. बघा, मला तवा तर वाटत नव्हतं की याला काही येईन, पण एक शॉक म्हणून आपण लावलं, आलं तर आलं, गेलं तर गेलं म्हणून. पण या झाडाला चांगले सफरचंद लागले आता. हे बघा, इथं पण आपण नारळाची झाडं लावली आहे. आपण नारळाची झाडं जास्त लावली कारण की हे झाडं दिसायला पण चांगले दिसते आणि यांच्यामधून उत्पन्न पण चांगलं भेटतं. नारळाच्या झाडाशेजारीच आपला डाळिंबाचा बाग आहे. डाळिंबाच्या झाडाखालचं गवत बघू नका, फक्त झाडच बघा, कारण की पावसाळ्यामध्ये सगळीकडे गवतच होतं. आता हे गवत पण काढायचं आणि एक दीड महिन्यामध्ये या डाळिंबाची फळं पण काढायची. याचा पूर्ण व्हिडिओ मी तेव्हा नक्की टाकेन. हे आहे आपलं जांभळाचं झाड. या जांभळाच्या झाडाला दोन तीन वर्षापासून वाट बघत होतो कधी जांभळं येतील, कधी त्याच्या खोडाला थोडंसं कट करायचं, कधी त्याला खत टाकायचे, लागन ते मटेरियल टाकले, पण काय जांभळं आले नाही. पण या वर्षी बघा किती मस्त अशी जांभळं लागली. आता जांभळं आली तर दिवसाची सुरुवात इथूनच होते आपली. हे आपलं केळीचं झाड. पाऊस झाल्यानंतर केळीच्या पानावर पाणी कसं साचलंय बघा. आणि हे केळीचं झाड पण किती मोठं झालंय. या केळीच्या झाडाला पण भरपूर फांद्या येत्या, याचे पण केळं खूप भारी लागतात. झाडांचा विषय चालू आहे आणि आंब्याचं झाड नसन तर कसं चालायचं, म्हणून आपण हे केशर आंब्याचं झाड लावलं होतं. हे झाड मागच्या पावसाळ्यामध्ये पडलं होतं वाऱ्यामुळं. मग त्याला आपण उभं करून त्याची परत छाटणी केली, पूर्ण त्याला कट केलं आणि परत सपोर्ट लावून त्याला नीट उभं केलं. मग ह्या वर्षी परत याला आंबे आले बघा. हे झाड कशाचं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो आणि आपले बाकीचे राहिलेले सगळे फळझाडं सुद्धा दाखवतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, मग आम्ही लवकरात लवकर पुढचा पार्ट घेऊन येऊ. हा, आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.